अगदी घरच्या घरी तुमच्या किचनमधले पदार्थ वापरून आज आपण असं facial करणार आहोत ना, ज्यामुळे चेहऱ्यावरचं टॅनिंग निघून जातं, स्किन अतिशय ब्राईट होते आणि एकदम मऊसूत होते. येस, आता उन्हाळा सुरू झाला आहे, राईट? आणि उन्हाळ्यामध्ये काय होतं, मॅक्झिमम लोकांचा एकच स्किन कन्सर्न असतो, तो म्हणजे टॅनिंग. आता तेच लक्षात ठेवून हे facial मी माझ्या सखी फॅमिलीसाठी घेऊन आली आहे. त्यामुळे अजिबात वेळ न घालवता लगेचच facial कसं करायचं ते पाहूयात. सो आजचं जे facial आहे ते आपण मसूर डाळीची पावडर वापरून करणार आहोत. आता मसूर डाळीची पावडर का, तर मसूर डाळीच्या पावडरमुळे एकतर तुमचं टॅन रिमूव्ह होतं अगदी व्यवस्थित आणि स्किन मस्त ब्राईट होते, म्हणजे तुमचा जो नैसर्गिक रंग आहे ना तो छान उठून दिसतो आणि स्किन मस्त ग्लो करते. आता या facialच्या चार स्टेप्स असणार आहेत. फर्स्ट स्टेप आहे क्लेन्झिंग, सेकंड स्टेप आहे स्क्रब, थर्ड स्टेप आहे facial massage आणि फोर्थ स्टेप आहे फेस पॅक. आता यामध्ये दोन ॲडिशनल स्टेप्स सुद्धा असतील जे मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल. सो facialची फर्स्ट स्टेप आहे क्लेन्झिंग. क्लेन्झिंगसाठी तुम्हाला काय करायचं आहे, क्लेन्झिंगसाठी मी इथे एक टीस्पून मसूर डाळ पावडर घेते आणि एक टीस्पून बेसन घेते. यामध्ये पाणी मिक्स करून छान पेस्ट मी तयार केली आहे आणि तुम्ही बघू शकता क्लेन्झर रेडी झाला आहे. आता या क्लेन्झरने चेहऱ्यावरती ऑलमोस्ट एक मिनिट मसाज करून मी चेहरा मस्त स्वच्छ करणार आहे. आता क्लेन्झिंग नंतरची नेक्स्ट स्टेप आहे स्टीमिंग. स्टीमिंगसाठी तुम्ही चेहऱ्यावरती डिरेक्टली थोडीशी वाफ घेऊ शकता किंवा मग तुम्ही काय करू शकता, एखादा नॅपकिन घेऊन त्याला गरम पाण्यात बुडवून त्याला पिळून तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती प्लेस करू शकता. अगदी हलक्या हाताने प्लेस करू शकता. असं केल्याने चेहऱ्याचं स्टीमिंग होऊन जाईल, त्यामुळे तुमचे पोर्स व्यवस्थित ओपन होतील आणि पुढच्या स्टेपसाठी तुमची स्किन रेडी होईल आणि पुढच्या स्टेप्सचा जास्तीत जास्त फायदा तुम्हाला होईल. स्टेप टू आहे स्क्रब. स्क्रबसाठी तुम्हाला एक टीस्पून पिठी साखर घ्यायची आहे, एक टीस्पून मसूर डाळीची पावडर घ्यायची आहे आणि अर्धा चमचा मध घ्यायचा आहे. आता या सगळ्या इन्ग्रेडियंट्सना मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे स्क्रब जे आहे ते वापरून तुम्हाला चेहऱ्यावरती दोन ते तीन मिनिटांसाठी स्क्रब करायचं आहे, जसं मी करतेय. अगदी हलक्या हाताने स्क्रब करायचं आहे आणि मग चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा. स्टेप थ्री आहे मसाज जेल. आता इथे आपण काय करणार आहोत, मसूर डाळीची पावडर वापरणार नाही आहोत, नाहीतर मग ते स्क्रबसारखं काम करेल, राईट? सो मसाज जेल बनवण्यासाठी मी इथे एक चमचा ॲलोवेरा जेल घेतला आहे आणि त्यामध्ये मी बदामाचं तेल मिक्स केलं आहे आणि मसाज जेल रेडी झाला आहे. फक्त दोन इन्ग्रेडियंट्स वापरून आपण हे जेल तयार केलं आहे. आता हे जेल वापरून तुम्हाला चेहऱ्याला व्यवस्थित मसाज करून घ्यायचं आहे. मसाज तुम्हाला वरच्या दिशेला करायचा आहे, जसं मी करते तुम्ही बघू शकता. याने काय होतं, तुमची स्किन टाईट होते आणि जर तुमची स्किन सैल व्हायला लागली असेल किंवा तुमच्या चेहऱ्यावरती इन केस जर सुरकुत्या यायला लागल्या असेल तर त्याचं प्रमाण कमी होतं आणि वयाच्या आधीच तुमच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या येत नाहीत किंवा तुमची स्किन सैल पडत नाही. त्यामुळे स्किनमधला जो टाईटनेस आहे तो मेंटेन करण्यासाठी मसाज करणं खूप महत्त्वाचं आहे. हे जे मसाज आहे ते तुम्ही अगदी आठवड्यातून दोनदा फक्त मसाजसुद्धा करू शकता. तुमच्या स्किनवरती खूप छान ग्लो येईल आणि स्किन कायम टाईट राहील. आता लास्ट स्टेप आहे फेस पॅक. फेस पॅक बनवण्यासाठी मी अर्धा चमचा मसूर डाळीची पावडर आणि अर्धा चमचा संत्र्याच्या सालीची पावडर घेते आणि यामध्ये मी एक चमचा दही मिक्स करते. हा फेस पॅक मी चेहऱ्याला व्यवस्थित लावून घेते आणि मग पंधरा मिनटं चेहऱ्यावरती हा फेस पॅक मी तसाच ठेवणार आहे आणि मग चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकणार आहे पंधरा मिनिटांनंतर. And that's it. तुम्ही चेहऱ्यावरती माझ्या या facialचा इन्स्टंट रिझल्ट बघू शकता. माझी स्किन मस्त ग्लोईंग आणि ब्राईट दिसायला लागली आहे. तुम्ही नक्कीच हे facial ट्राय करू शकता. पंधरा दिवसातून एकदा रात्री झोपण्यापूर्वी हे facial तुम्ही नक्की ट्राय करा. दुसऱ्या दिवशी तुमची स्किन मस्त ग्लोईंग आणि रेडियंट दिसायला लागेल आणि तुमच्या स्किनमधला बदल तुम्ही स्वतःच नक्की अनुभवाल. So yes, that's it for today's video. हे facial तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हे facial तुम्ही नक्की घरच्या घरी ट्राय करा आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला कसा मिळाला हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत अजून कोणत्या विषयावरती मी व्हिडिओज घेऊन यावेत हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.